Raj Thackeray लोकसभेमध्ये त्यांची वेगळी भूमिका राहिलेली होती, विधानसभेमध्ये त्यांची वेगळी भूमिका राहिलेली होती आणि त्यामुळं आजच्या सभेमध्ये Raj Thackeray यांची कोणती नवीन भूमिका पाहायला मिळेल का हे देखील पाहावं लागणार आहे. विधानसभेमध्ये त्यांचा पराभव झाला आणि त्यामुळं मनसेला नवी उभारणी देण्यासाठी Raj Thackeray यांचा आजचा मेळावा हा महत्त्वाचा असेल. येणाऱ्या निवडणुकांसाठी Raj Thackeray हे कशा पद्धतीनं कानमंत्र कार्यकर्त्यांना देणार आहेत हे देखील पाहावं लागेल. आजचा मनसेचा हा मेळावा आहे, गुढीपाडव्याच्या निमित्तानं मनसेचा हा मेळावा आहे. कार्यकर्ते हे मैदानामध्ये जमायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी काही वेळातच या मेळाव्याला सुरुवात होईल. मात्र ही त्या ठिकाणची दृश्य आपण पाहतोय, तयारी ही जय्यत झालेली आहे आणि अगदी काही वेळातच Raj Thackeray येतील आणि या मेळाव्याला सुरुवात होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी या ठिकाणाहून जोडले गेलेले आहेत. चेतन, तयारी पूर्ण झालेली आहे आणि अगदी काही वेळातच Raj Thackeray सभेच्या ठिकाणी येतील आणि दरवर्षीप्रमाणे मनसेचा हा महामेळावा आहे. आजच्या मेळाव्यामध्ये काय वेगळेपण आपल्याला पाहायला मिळतोय चेतन?
तेजस, आज गुढीपाडवा हा सण जो आहे, नवीन वर्ष खरं तर हिंदू कॅलेंडरप्रमाणे हे नवीन वर्ष जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात साजरं केलं जातं आहे. आणि दरवर्षी पारंपरिकरित्या आपण पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा जो राजकीय पक्ष आहे Raj Thackeray यांचा, तो दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज पार्क जे दादर या ठिकाणी आहे त्या ठिकाणी भव्य पाडवा मेळावा जो आहे तो घेत असतो. आणि आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो अगदी काही वेळातच आता या स्टेजवरून Raj Thackeray यांची तोफ जी आहे ती धडाडणार आहे. आणि अनेक विषय आहेत खरं तर ज्यावर Raj Thackeray आज भाष्य करण्याची शक्यता आहे. महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर खरं तर ही सभा जी आहे या सभेला महत्त्व आलेलं आहे. आणि आपण पाहिलं तर आता हळूहळू लोक जी आहेत ती पदाधिकारी जे आहेत ती या मैदानावर दाखल व्हायला सुरू झालेली आहेत. आपण पाहिलं तर वेगवेगळ्या सिटिंग अरेंजमेंट ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. ही दृश्य जी आपण पाहतो आहे यामध्ये सफेद खुर्च्या ज्या ठिकाणी घातण्यात आलेल्या आहे, या ठिकाणी निमंत्रित मंडळी जी आहेत पक्षाकडून त्यांना खरं तर या ठिकाणी बसण्याची आसन व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि त्याच्या पुढे जर आपण पाहिलं तर VIP असतील, VVIP असतील, या मंडळींना बसायची आसन व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी आता मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी असतील ते या ठिकाणी यायला दाखल झालेले आहेत. आणि अगदी काही वेळातच या ठिकाणी जे आहेत ते Raj Thackeray देखील दाखल होणार आहेत आणि त्यांचं भाषण जे आहे ते सुरू होणार आहे. आपण पाहतो आहे ही गर्दी जी आहे ती सध्या या ठिकाणी व्हायला सुरू होते आहे आणि अनेक नेते मंडळी जे आहेत ते देखील या ठिकाणी दाखल होणार आहेत. त्यांचं भाषण देखील या ठिकाणी सुरू होणार आहे आणि अगदी काही वेळाचा अवधी जो आहे तो बाकी आहे. Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी तुळशी जोशी आहेत जे पालघरचे पदाधिकारी आहेत, खरं तर साखर वाटतायत ते आणि ही थेट दृश्य आपण पाहतो आहे. खरं तर आज सकाळी हत्तीवरून तुळशी जोशी जे आहेत ते संपूर्ण शिवतीर्थ, शिवाजी पार्क असेल या परिसरामध्ये साखर वाटणार होते. मात्र आता जेवढे पदाधिकारी या ठिकाणी दिसतात आपल्याला त्यांना साखर वाटताना तुळशी जोशी जे आहेत पालघरचे कार्यकर्ते हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तुळशीजी, काय सांगाल, साखर वाटताय तुम्ही, काय नेमकं कारण आहे?
आज आनंदाचा क्षण आहे. काही क्षणामध्ये आमचे दैवत सन्माननीय राजसाहेब ठाकरेजी आज जो आदेश देतील त्याचे आम्ही वाट बघत आहे. आणि आज मी साहेबांना एक विनंती करतोय आणि महाराष्ट्र सैनिकांतर्फे आणि तमाम महाराष्ट्रातल्या जनतेतर्फे, साहेब तुम्ही पेटून उठा, कारण साहेबच महाराष्ट्र घडवू शकतात. हे आता जे महाराष्ट्रात जे चाललंय, जे राजकारण गलिच्छ, जो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात, कितीतरी काय काय विषय, पण या एरिया घेरांना वटणीवर आणायचे असेल तर एकमेव सन्माननीय राजसाहेब ठाकरेच करू शकतात, बाकी कोणाच्या मध्ये दम नाहीये.
मला एक सांगा, राज ठाकरेंचे अजून एक शिलेदार आहेत अविनाश जाधव, ठाणे जिल्हा पालघर जे आहे जिल्हा प्रमुख आहेत, ते जिल्हा अध्यक्ष आहेत. खरं तर तुमच्याच पालघरमध्ये त्यांचा एक बॅनर जो आहे तो लावण्यात आला होता आणि अविनाश जाधव यांच्या त्या बॅनरवर खरं तर तोंडावर काळं फासण्यात आलेलं आहे. नेमकं काय प्रकार आहे आणि अशा पद्धतीनं तुम्ही देखील पालघरचे आहात, कसं पाहता या संपूर्ण गोष्टीकडे?
नाही नाही, असं कोणी नाही. आमच्या महाराष्ट्र सैनिक अविनाश दादावर असं कोणी काळा फासू नाही शकत. अविनाश दादाचं महाराष्ट्रभर नाव झालेलं आहे. हे एरिया घेऱ्याच्या चिरीमिरीचं काम आहे. आमच्या महाराष्ट्र सैनिक असं काम करू शकत नाही, कारण राजसाहेबांचं महाराष्ट्र सैनिक रक्तारक्तामध्ये सळसळणारा कार्यकर्ता आहे. असं हे लल्लू पंजू काम कोणी करत नाही, हे कोणीतरी विरोधकाचं काम आहे.
विरोधकाचं काम आहे तुम्ही म्हणतायत, मात्र त्याच विरोधकांवर आज या शिवाजी पार्क मैदानातून, ऐतिहासिक शिवाजी पार्क मैदान आहे आणि त्याच मैदानातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राज ठाकरे यांची तोफ जी आहे ती धडाडणार आहे. नेमकं राज ठाकरे आज संपूर्ण कार्यकर्ते असतील, महाराष्ट्राला नेमकं काय संबोधन करतील, काय सांगाल?
म्हणून मी साहेबांना विनंती करतोय या तमाम महाराष्ट्र सैनिकांतर्फे आणि महाराष्ट्रातल्या जनतेतर्फे की साहेब तुम्ही पेटून उठा. तुम्ही पेटून उठले तरच हे महाराष्ट्राचं भलं होणार आहे, बाकी कोणाच्या एरिया घेऱ्याचं काम नाही आहे. जेव्हा रजा अकादमीच्या वेळी तुमच्याच पत्रकारांवर हल्ला झालेला तेव्हा साहेबांनी भव्य असा मोर्चा काढला, तेव्हा ते सगळं व्यवस्थित त्यांच्या हिशोबात आले, नाही तर आज अजून कितीतरी बेहाल झाले असते. म्हणून मी माझी एक विनंती आहे आणि तमाम महाराष्ट्र सैनिकांतर्फे विनंती आहे की साहेब तुम्ही पेटून उठा, बघा महाराष्ट्र सैनिक कसा रस्त्यावर उतरतो.
नक्कीच तेजस, आपण पाहतो आहे ही थेट प्रतिक्रिया जी आहे ती महाराष्ट्र सैनिकांकडून येते आहे. राज ठाकरे यांना पेटून उठण्याचं आव्हान जे आहे ते सध्या आता महाराष्ट्र सैनिक करताना पाहायला मिळत आहेत. मात्र पालघर जिल्ह्यातून हे सर्व कार्यकर्ते येतात आणि त्याच पालघर जिल्ह्यात आपण पाहिलं तर काही तासांपूर्वी खरं तर अविनाश जाधव यांचा एक बॅनर लावण्यात आला होता आणि त्या बॅनरवर अविनाश जाधव यांच्या तोंडावर देखील काळं फासण्यात आलं होतं आणि यावर देखील आता या कार्यकर्त्यांनी आपल्याला बोलताना प्रतिक्रिया दिलेली आहे की विरोधकांचं हे काम आहे आणि विरोधकांकडून त्या बॅनरवर काळं फासण्यात आल्याचं देखील आता प्रतिक्रिया देताना तुळशी जोशी यांनी म्हटलेलं आहे.
अगदी चेतन, पालघरमधील मनसेचा अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आलेला आहे.
तेजस,
जरी कार्यकर्त्यांनी सांगितले की हा आमचा संपूर्ण प्रकरण हे कुणीतरी विरोधकांनी केलेलं आहे असं असलं तरी मात्र ह्या सगळ्याबाबत नेमकं इतर कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील पाहावं लागणार आहे. चेतन, Raj Thackeray साधारणतः किती वाजता येतील आणि त्यानंतर काही महत्त्वाचे पदाधिकारी आता व्यासपीठावरती आलेले आहेत का?
तेजस, आपण पाहू शकतो व्यासपीठावर आता नेते मंडळी जे आहेत ते हळूहळू दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतो यशवंत किल्लेदार जे आहेत ते स्टेजवर दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यासोबत आपण पाहिलं तर अगदी काही वेळात राजू पाटील जे एकमेव आमदार होते, आता या नवीन विधिमंडळात ते नाही आहेत. राजू पाटील असतील, अविनाश जाधव असतील, हे देखील या ठिकाणी दाखल होणार आहेत. त्यासोबत नितीन सरदेसाई असतील, बाळा नांदगावकर असतील, हे देखील या ठिकाणी दाखल होणार आहेत. आणि Raj Thackeray हे लगभग 7 ते 7:30 वाजल्याच्या दरम्यान या मैदानावर दाखल होतील आणि त्यानंतर खरं तर त्यांचं भाषण जे आहे त्या भाषणाला सुरुवात होईल.
हॅलो, मीनाताई ठाकरे पुतळ्याजवळील जो गेट आहे तिथे बरेचसे कार्यकर्ते घोळक्याने गर्दी करून उभे आहेत.
आणि या भाषणामध्ये आपण पाहायचं झालं तर मुंबई महानगरपालिका ही तोंडावर आलेली आहे आणि या मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरच ही भाषण जे आहे ते होण्याची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते आहे.
त्यांनी इथे गर्दी न करता मैदानात यावे की जेणेकरून पोलिसांना सहकार्य करता येईल आणि पोलिसांना बाहेर जे लोक आहेत त्यांना सोडता आतमध्ये सोडता येईल. कृपया सगळ्यांनी तिथे गर्दी न करता थेट आतमध्ये यावे ही विनंती आहे.
मात्र नेमके कोणकोणते मुद्दे असणार आहेत या संदर्भात अजून कोणती स्पष्टता जी आहे ती आलेली नाहीये. मात्र Raj Thackeray जे आहेत ते अगदी काही वेळातच या ठिकाणी दाखल होणार आहेत अशी माहिती जी आहे ती सध्या आपल्यापर्यंत समोर येते. तेजस,
अगदी चेतन, आपण पाहतो हे दृश्य, विविध ठिकाणाहून हे कार्यकर्ते मैदानावरती दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. Raj Thackeray यांची प्रतीक्षा आहे. मात्र चेतन, आपण जर या आधीचं जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये Raj Thackeray यांची भूमिका, विधानसभेमध्ये Raj Thackeray यांची भूमिका राहिलेली आणि येणाऱ्या निवडणुकांसाठी Raj Thackeray आणि मनसेची भूमिका ही वेगवेगळी अर्थातच आपल्याला पाहायला मिळालेली आहे. येणाऱ्या निवडणुकांसाठी ही महत्त्वाची सभा असेल का, कार्यकर्त्यांसाठी पण आणि मनसेसाठी पण?
नक्कीच तेजस, लोकसभेच्या निवडणुका आल्या त्यावेळेला राज ठाकरेंनी महायुती जी आहे या NDA सरकारला खरं तर बिनशर्त पाठिंबा देताना Raj Thackeray आपल्याला पाहायला मिळाले. त्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या पार पडल्या आणि या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये खरं तर एकला चलोचा नारा जो आहे तो राज ठाकरेंनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ह्या दोन्ही निवडणुका खरं तर झालेल्या आहेत आणि दोन्ही निवडणुकांमध्ये Raj Thackeray यांच्या मनसेला पराभव जो आहे तो स्वीकारावा लागला होता. मात्र आता येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावर आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्येच सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, मग त्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील किंवा इतर काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या सर्वच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या सर्व निवडणुका लढवण्याची इच्छा जी आहे ती मनसे कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आलेली होती. यापूर्वी देखील मनसे कार्यकर्त्यांकडून अशा संदर्भातली इच्छा जी आहे ती व्यक्त करण्यात आली होती. मात्र आता मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या निवडणुकांसाठी Raj Thackeray नेमका कोणता मुद्दा उचलतात, नेमकं कोणतं भूमिका ते मांडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीनं आपण पाहिलं तर लोकसभेला बिनशर्त पाठिंबा NDA सरकारला दिला होता, त्यानंतर तटस्थ भूमिका Raj Thackeray यांनी घेतलेली होती. महानगरपालिकेला देखील त्याच पद्धतीची भूमिका घेतात का, किंवा महायुतीचं जे सरकार सध्या महाराष्ट्रात राज्य करतंय या सरकारसोबत जातात किंवा स्वतःची वेगळी भूमिका घेऊन वेगळं काही पाऊल उचलतात का, हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. मात्र आपण पाहिलं तर कार्यकर्त्यांनी देखील अशी भावना व्यक्त केलेली आहे की आपण हा पक्ष जो आहे येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये एकला चलोचा नारा देऊया, जेणेकरून जनतेपर्यंत हा पक्ष जो आहे तो घेऊन जाता येईल. आणि ज्या पद्धतीचं राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे, याच्या व्यतिरिक्त एक तिसरा पर्याय म्हणून मनसे हे लोकांसमोर जाऊ शकते असा निर्धार देखील काही कार्यकर्त्यांनी आपल्याशी बोलताना केलेला आहे. तेजस.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले वेळोवेळी अपडेट आणि सविस्तर माहिती आपल्याकडून जाणून घेऊ.